To be or not to be, that is a question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं या देहाचं रक्त जाणीवेच्या यातनेसह त्या गुंडाळलेल्या काळ्या शार डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की त्यानंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर तर इथंच मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळख्या प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो ते प्रेताच्या निर्जीवपणावर अभिमानानं होणारे बलात्कार आणि अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेली सत्वाची विटंबना. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात, दुसऱ्या बाजूला ज्याने आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. हे विस विस्कटलेल्या या हाडांचे सापळे घेऊन एक करुणा करा. आम्ही थेरड्यांनी कुणाच्या पायावर डोकं आदळायचं रे, कुणाच्या पायावर डोकं आदळायचं?